दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. 12 कुत्र कुत्री पाळलेलं आहे मी. 12 एक डझन. लोकांच्या दारात गुरं ढोरं नसतील तेवढे आपल्याकडं सांभाळाय कुत्र कुत्री आल्यात. का नाही ग श्रावणी? काय आहे ग हे श्रावणी? सगळे आर्यनकडे बघत्यात आम्हाला टाक म्हणून खायला. आर्यन आणून टाकायला त्यांना खायला. कसं टाकायला आर्यन असा हवेत उडवून. काय जादू आहे माहितीये का? आपल्या घरी मांस मच्छी, आपल्याकडं मांस मच्छी काय ना काय असतं. ही सगळी 12 झाली हो आणि ही 13, 13वी.
आणि तुम्ही 14वी.
तू पलीकडे चल तिकडं. अगं ए सागऱ्या इकडं हो, अशी पुढं हो, इथं उभी राहा अशी.
सरक पुढं. सरक का म्हणलं तर फिरतो जमा.
13वे थांब.
तुम्ही 14.
आता मला माझ्या बहिणीनं बोलवलं. मला म्हणली ये कार्यक्रम आहे आपला, काम आहे, ये.
कशाचा कार्यक्रम?
मग मग
जाईल. ऐ तू मन पडा मग तू मार.
तिनं मला बोलवलं कुठं? लातूरला, की ये.
मार.
मग मी म्हणलं आता जातो, संध्याकाळपर्यंत परत येतो, नाहीतर मग सकाळ सकाळी येता येईल जर उशीर झालास तर. तर ही म्हणती आता मी जाते म्हणा माझ्या आईवडिलांकडं, मला रक्षाबंधनला गेले तेव्हा पण लगेच आले मी परत, तर मला जायचंय असं म्हणते. म्हणजे किती तुझ्या पोटात कपटीपणा ग. तुला बघवत नाही, काय सुद्धा बघत नाही तुला. मी फिरलो मजा केलो नाही बघवत तुला. आता मी नव्हतो एवढे दिवस तिरुपतीला गेलेलो तेव्हा तू निवांत राहिलीसच की. मग माझ्या तुला एक दिवसाला मी जाऊन येतोय तर त्यात काय प्रॉब्लेम आहे?
म्हशी
म्हशी म्हैसार आहे बाबा. हा त्रिशाला आजच्या दिवस घेऊन जायचं त्रिशाला.
त्रिशा आणि रोहन आर्यन.
बरं जातो, नेतो पुरीला सोबत.
कोण जायचं नाही म्हणजे जायचं.
मी त्रिशाला घेऊन जातो.
हा.
पण ती कसं, तू राहू दे तुझ्याकडं त्रिशाला, पण मी येतो सकाळी.
आय बापा मामा आता कुठलं काय रापडा बाई.
बघा
काय खेळ करून तुले तर
बघा हिचं डोकं कशी फोडून घेते.
मत करू आहे.
बघवत नाही हिला कुत्रीला, म्हणून तर 12वी 13वी म्हणलंय तिला. आर्यन जाऊ का रे मी?
गाडीला काहीतरी केलं गाडीला काहीतरी केलं कसं चालतं बघा.
आर्यन जाऊ का मी आत्याकडं लातूरला?
हा कुठं जावा जावा.
हा पोरं जावा म्हणतात. लाईट नाही काय सांगायचंय, लाईटीला काय प्रॉब्लेम झालाय. बाबांची छत्रीचा दांडा एक तोडून टाकला त्यांनी, त्यालाच रोज बघत बसतात.
काय मग
मी जाणार आहे बघ, मी जाणार आहे, मी जाणार आहे.
I Rona, अरे पॉवर बँक
मग काढणारच की. तुला कशा तुझ्या आई बहिणी लागती ती नेमकं ज्या तिथं कामाला आहे ती तिथंच पळती. असं तू एवढ्या आवडीनं नाही लावायचं पॉवर बँकवर माझ्या. हा मी फोडून टाकेल हा तो पॉवर बँक पण मोबाईल पण. रातभर जेव्हा चार्जिंग होती तेव्हा गेम खेळायचं बसून.
कोण बघितलंय?
सरक लावायचं नाही, नाही लावायचं त्यावर, नाही लावायचं म्हणलं ना.
मी नाही रोहन आली.
हा
अजून लाईट येते की 6:30 वाजता, 7:30
तुझ्या काय म्हणतो इकडं आहे तुला तुझ्या आई बहीण कशी लागतात, तू त्यांच्यात कामाला कशी पळायली एवढ्या ओढीनं, नाहीतर दुसरीकडं गेलीच नसती तू एवढ्या ओढीनं अशी हे करत.
मला जात नाही कामाला मग.
मग मला मी जात होत तुला का बघवना
जावा की.
तू म्हणायला, पण ही
आता काम चालू केलंय तो पण.
यांनी ही बोलली की मग ते मला बोलतात. जळके पोट जळके, जाऊ दे मला, माझी बहीण मला बोलवतीय. हे पोट जळके,
पहिल्यांदा हांगोळ कर.
हांगोळ कर, हांगोळ
कालचा व्हिडिओ सोडला नाही का ती सकाळचा?
हांगोळ कर.
सकाळचा व्हिडिओ सोडला नाही का?
सोडला तर मग तुझं अवघड होऊन जाईल.
माझा नाही होणार, मग कुणाचा अवघड होणार आहे की माहित असेल. सोडा की कालचा.
एखादा तो शांत नाही घरे मग.
मी जाणार आहे, शांत नाही राहायचं मला. इकडून बोललं की इकडून चालू, इकडून चालू झालं की तिकडून चालू, तिकडून झालं की इकडून, आणि पुन्हा ती कुठं गेली र छटाके कुठं गेली? अगं जाऊ दे की.
ए,
तू आंघोळ केला काय रोहन?
माझी गाडी दे.
किती मारावर तवा आकली येतील तुम्हाला
खाली.
बिनलाजे.
तो नारी पोरी फोन लागायला कण.
काय करू फोन लागाडा?
दुधले तो कर कर.
पोरं सुद्धा म्हणतात एक दिवसात येतो परत. असं पण 3 वाजेपर्यंतच काम करणार आहे तुम्ही, 3 वाजेपर्यंतच काम आहे तुमचं, नंतर बाजारात फिरणारच आहे तू.
अरे बापू मन बोला मात्र जावं कोण
नाही आजच्या दिवस पुरीला जाऊ दे.
म्हणले जाऊन येतो.
मराठीत बोल कुत्रे.
कोण कुत्रे? पण तुम्ही कुत्रा नाहीत का? कुत्रे कुत्रे, बायकोला बोलायचं वळण सुद्धा नाही.
नाही नसू दे मला, जाऊ दे.
आताशी कामाला लागली, इकडं जायचंय तिकडं जायचंय.
एक दिवस नाही का मग ऍडजस्ट होत, मरशील.
शहाणपणा होत नाही.
प्रश्न तुमचा, तुमची अडचण तिथं नाही की मी जातोय आणि हे आणि ते. मी दुसरीकडे गेलो तर तुम्ही काय नाही अडवणार मला?
दुसरीकडं कुठं? दादाकडंच गेल्यावर अडवत नाही.
नाही, अजून पण कोणाचं नाव घेऊ, मी कुणीकडं दुसरीकडे जाऊ द्या, तेव्हा नाही अडवणार तुम्ही. तिकडं चाललोय बहिणीकडं माझ्या, तिथं तुम्हाला प्रॉब्लेम आहे. मेन तो प्रॉब्लेम आहे तुमचा. दादांचं ते कोणचं, तुझा बाप पण अडवणार नाही मला तिकडं जाण्यासाठी, त्यांचं नको सांगू. मी आता असं बोललो असतो कुठं फिरायला चाललोय मी, तरी पण अडवलं नसतं. पण तिकडं जातो म्हणलं की तुमच्या अंगावर काटे येतात.
म्हणा माथं वालीच.
आमचं नात्यात हे करताय तुम्ही. आजचा यो दिवसाचा राग मी कधी काढेल ते पूर्ण समजेलच. गुणागोडीनं नाही जाऊ दिलं तर काढणार मग एक ना एक दिवस राग. कपटीपणा. किती दिवस झालं मी जाऊ तिकडं नाही जायला, नाहीच बघवत.
तुम्ही जाताना ही जा देत नाही.
बघ की.
जाऊ दे की गई.
गप्प नाही, तुला काय हे
काय करू रोवण्या तू?
तू पण.
कोणी बोलवस तू आहे.
नाही जर जाऊ दिलं तर मग पुढचा व्हिडिओ येईल खतरनाक. कधी राग काढल नाही समजणार मग.